राजे बैठकीवर उभे राहिले. तलवारीच्या पात्यासारखे त्यांचे रक्तजागते बाकदार सतेज नाक नजर खेचून घेत होते. राजांनी सदर बैठकीवर बसलेल्या नेताजीराव पालकरांना अभिमानाने साद घातली, "नेताजीराव, आमच्या सामने या." नेताजीराव राजांच्या समोर आले. कमरेत वाकून त्यांनी राजांना मुजरा घातला. कारभाऱ्यांनी हाती धरलेल्या तबकावरचा सरपोश दूर केला. तबकात रत्नजडित मुठीची म्यानबंद तलवार, तुरेवाली कणिंगदार भगवी पगडी, शुभ्र बाराबंदी आणि मांडचोळणा होता. राजांनी तबकातील तलवार उचलली. तिच्या फासबंदीची गाठ नेताजीरावांच्या कमरेभोवती बांधीत ते तळपत्या डोळ्यांनी म्हणाले, "सुभेदार नेताजी आजपासून श्रीच्या राज्याचे सरनोबत झाले." गहिवरलेले नेताजीराव राजांचे पाय शिवण्यासाठी वाकू लागले. झटकन त्यांचे खांदे आपल्या हातांनी थोपवीत राजांनी त्यांना वर घेतले. क्षणभर नेताजीरावांवर आपली सूर्यपेट नजर जोडून राजांनी प्रेमभराने त्यांना मिठी मारली. निळो सोनदेवांच्या मुजुमदारीची, आबाजी महादेवांना सुरनिशीची वस्त्रे राजांनी अशीच बहाल केली. येसाजी कंकांना पायदळाचे सरनोबत म्हणून रत्नजडित तलवार बांधली. कुणाला चांदीचे तोडे, कुणाला कडे, कुणाला कट्यार, कुणाला तलवार अशी साऱ्यांनाच इमानी चाकरीची कदर राजांनी केली. स्वतःसाठी गुणवंत आणि भोवतीच्या मंडळींसाठी गुणपारखी असा तो राजा होता. तो साऱ्यांचीच कदर करीत होता. पण सदरेवरचा त्याचा एक एक बोल ऐकूनच सारे धन्य झाले होते. त्यांच्या एका एका बोलासाठी जान कुर्बान करण्याची सर्वात कंबरबंद तयारी होती. कदर दरबार सरला. राजगडाच्या कारभाऱ्यांनी बैठकीवर बसलेल्या राजांच्या हाती त्यांच्या मुद्रेचा नुकताच सुघड बनवलेला नवा साचा दिला. राजांनी तो निरखायला सुरुवात केली. त्या अष्टकोनी मुद्रेवर उलट्या साचेबंदात कोरीव अक्षरे होती. प्रदीपचंद्रलेखेव वर्धिष्णु विश्ववंदिता शाहसूनो शिवस्यैषा मुद्रा भद्राय राजते. ती चंद्ररेखेची मुद्रा पाहताना राजांना सईबाईंची याद झाली. त्यांनी नवे मुजुमदार निळो सोनदेव यांना बैठकीजवळ बोलावून घेतले. दमगीर झाल्या आवाजात राजे त्यांना म्हणाले, "मुजुमदार!
आमच्या कबिल्याकडे कापूरहोळच्या गाड्यांची धाराऊ आहे. तिला सालिना 26 होन तैनात जोडून द्या. जातीनिशी तुम्ही ते होन पावते करीत चला. सदर उठली. राजे बैठकीवरून उठले आणि महालात गेले. आपल्या फर्जंद शंभूला दूधआई जोडून द्यावी लागली, त्या दूधआईला तैनात तोडून द्यावी लागली या बाबीचा सल राजांच्या मनात लागून राहिला. आता शंभूबाळ एक एक पाय टाकीत चालू लागले होते. जिजाबाईंनी त्यांच्या उष्टावणासाठी फलटणला हारकारा धाडून बजाजी निंबाळकरांना निरोप दिला होता. बजाजी शिवापट्टणात आले. शंभूबाळांचे ते मामा होते. बळजबरीने मुसलमान केलेल्या बजाजींना राजांनी पुन्हा शास्त्रपूत हिंदू करून घेतले होते. निंबाळकरांच्या महादजी या मुलाला सईबाईची सखू ही थोरली मुलगी देऊन राजांनी त्यांना समाजात ठाव दिला होता. सखू लहान असल्यामुळे अजून माहेरीच होती. भाच्याचे उष्टावण आणि सुनेचे दर्शन या दोन्ही हेतूंनी बजाजी शिवापट्टणात दाखल झाले. ज्योतिषाकडून जिजाबाईंनी चांगल्या दिवसाचा मुहूर्त काढला. त्या दिवशी चंदनी पाटावर बसून बजाजींनी शंभूबाळांना आपल्या उजव्या मांडीवर घेतले. शेजारी जिजाबाई, सईबाई, धाराऊ आणि सारा राणीवसा होता. हातातील अंगठी काढून बजाजींनी चांदीच्या वाटीतील खिरीत ती बुडवली आणि त्या अंगठीने आपल्या भाच्याला खीर चाटवली. शंभूबाळांना सईबाईच्या हाती देऊन पाटावरून ते उठले. ती खीर माखली अंगठी मामाची भाच्याला उष्टवणाची भेट म्हणून पाटावर ठेवली. शंभूबाळ आता खाते झाले. जिथे बाकीचा हिशोब नाही असे राजांच्या आणि सईबाईंच्या हयातीवरचे भोवरे एकमेकांभोवती आजवर फिरले होते. आता सईबाईचा भोवरा बेल कांडायला लागला होता. त्यांच्या पायातील भिंगरी सरत आल्यागत झाली. सईबाईंची तब्येत सुधरेना म्हणून राजांनी जिजाऊंच्या मसलतीने त्यांना हवाफेरासाठी प्रतापगडावरच हलवायचे ठरवले. संगती खाशा जिजाबाई जाणार होत्या. शंभूबाळ आता 1.5 वर्षाचे झाले होते. बोबड्या बोलात बोलू लागले होते. वाडाभर धावत होते. धाराऊंचा त्यांना लळा लागला. तिचे काही कुणबाऊ शब्द त्यांनी मावळी लगबगीसह उचलले. राजांना ते आबा म्हणू लागले. सईबाईंना मा आणि आऊ म्हणत बिलगू लागले.
राजांच्या आजाऊबाहू गुडघ्याखाली आलेल्या हाताची बोटे पकडून पुढे पुढे धावताना राजांना ओढ देऊ लागले. शंभूबाळ हे राजांच्या विसाव्याचे छोटेखानी ठाणे झाले. ते डोळ्याआड होऊ नयेत असे राजांना वाटत होते. पण सईबाईंना हलवण्याचा बेत ठरताच शंभूबाळांना पाठवणे भाग होते. एके दिवशी कबिल्याचे मेणे तयार झाले. राजगडावरून राजे शिवानपट्टाच्या महालात आले. देवदर्शन घेतलेल्या जिजाबाई सईबाई, धाराऊ, शंभूबाळ आणि मुलींना घेऊन महालाबाहेर पडू लागल्या. राजांनी पुढे होत जिजाऊंचे पाय शिवले. आम्ही संगती आहोत, चिंता कराया कारण नाही. जिजाबाईंनी राजांना धीर दिला. राजांनी धाराऊंचे बोट पकडलेल्या शंभूबाळाच्या काखेत हात घालून त्यांना वर उचलून घेतले. त्यांच्या शिवगंध रेखलेल्या सतेज कपाळावर आपले ओठ टेकले. त्यांच्या चिमुकल्या पण निर्भीड डोळ्यांत आपले डोळे घालून त्यांना हसत विचारले, शंभूबाळ, चालत चालत प्रतापगड चढाल? हा आबा, आम्ही पलत पलत गल चलू. शंभूबाळ डोळे मोठे करून बोलले. राजांनी त्यांची पाठ थोपटीत त्यांना खाली उतरवले. त्यांना आपल्याजवळ ओढून त्यांची हनुवटी वर उचलीत जिजाबाई बोलल्या, गंगेच्या शांत विशाल पात्राने बिलगत्या कळाळ ओढ्याला बोलाव्या तशा, बाळ शंभू, आबाच्या पायावर डोई नाही ठेवायची? ठेवायची ना? बाळराजांनी होकाराची मान डोलावली. जिजाबाईंना सोडून राजांच्या पायाजवळच्या फरसबंदीवर आपले चिमुकले गुडघे आणि हात टेकून वरच्या आकाशाएवढ्या उंच आबाकडे पाहत ते म्हणाले, आबा, आम्ही मुजरा कलतो. जय भवानी. आणि शंभूबाळांनी आपल्या कपाळावरचे शिवगंध राजांच्या पायाच्या सडक बोटावर टेकवले. त्या स्पर्शाने क्षणभर राजांचे डोळे मिटले गेले. कबिला मेन्यात बसला. भोयांनी भुईपट सावरीत मेणे उचलले. राजे कबिल्याबरोबर चार पावले चालत गेले. मग जखडबंद पावलांनी खिळलेले राजे एकटक नजरेने दूर जाणाऱ्या मेन्याकडे पाहत राहिले. शंभूबाळाचे बोबडे बोल आठवताना ते स्वतःलाच म्हणत होते, केवढा अजाण आणि लाघवी पोर! तो माँसाहेबांना बिलगून उभा राहिलेला पाहताना आमचे असणे आम्हीच हरवून गेलो असे आम्हास वाटते. जावळी खोऱ्यातील प्रतापगड नजरटप्प्यात आला. गडाच्या पायऱ्या चढताना हातातील थोपे टेकीत भोयांनी मेने सुचाल केले. गडाच्या तटबांधकामात दर्शन दिलेल्या स्वयंभू शिवलिंगाचे स्थान आले. मोरोपंतांनी त्या शिवलिंगावर आता डौलदार घुमटी उभारली होती. त्या घुमटीवर एक जाईचा वेल चौलंग पसरला होता. जिजाबाई आणि सईबाई मेणाउतार झाल्या. शंभूबाळांना घेऊन धाराऊ उतरली. सारेजण दर्शनासाठी घुमटीत गेले. सईबाईंनी त्या स्वयंभूसमोर आपल्या शंभूचा माथा टेकायला सांगितले. शिवलिंगाचे दर्शन घेताना सईबाईंचे डोळे क्षणभर मिटले गेले. शब्द नसलेल्या ज्या भाषेत हिंदू कुलस्त्री देव मूर्तीशी बोलते त्या भाषेत त्या म्हणाल्या, आमच्या स्वारींना उदंड यश द्या. आमच्या बाळराजांना जपा. भाव भरलेले डोळे उघडून समोरच्या शिवलिंगावरचे एक त्रिदळ बिल्वपत्र उचलून ते मळवट भरल्या कपाळाला लावताना कसा कुणास ठाऊक पण एक मजेदार विचार त्यांच्या मनात डोकावला. हे त्रिदळ म्हणजे शंकर-पार्वती आणि त्यांचा बाळ गणपती असे कुणीचे तर नसेल? गडमाथ्यावर येताच सईबाईंना फार बरे वाटले. हा गड त्यांना आवडला. चौतर्फा निसर्ग, हिरवागार मुलूख आणि त्याला बिलगलेले पिवळे ऊन डोळासुख देणारे होते. सामोरे येण्यासाठी आलेल्या मोरोपंत पेशवे आणि अर्जोजी यादव यांनी जिजाबाई आणि सईबाईंना अदब मुजरे घातले. प्रतापगडावर येणाऱ्या सईबाई या भोसले कुलींच्या पहिल्याच लेकुरवाळ्या राजश्री होत्या. मोरोपंतांनी त्यांच्यासाठी त्यांच्यावरून सुवासिनींकडून मोहरांचा सदका उतरवून घेतला. सासवडच्या हरभट ज्योतिषांचा चालता बोलता प्रतापी रुद्र शंभूबाळ प्रतापगडावर दाखल झाला.